नमस्कार, मी आहे स्वरा स्वरा आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. माझी परीक्षा असल्यामुळे मी पहिल्यांदा अभ्यास केला. मी रात्रीचा अभ्यास कशी करते ते पहा. छान दिसते ना? ही आहे शेवाळ्याची खीर. शेवाळ्याची खीर करताना दूध उकळून घेतलं, तव्यात तूप टाकून शेवाळ्या भाजून घेतल्या. नीट हलवून शेवाळ्या छान भाजल्या. सारखं हलवायला लागतं, नाहीतर शेवाळ्या करपून जातात.
भाजत
असतानाच त्यात वेलदोडे टाकले, त्यात थोडे बदाम सुद्धा टाकले. आता हलवून घेतलं. परत त्यामध्ये दुधात टाकलं, हलवून घेतलं. आता यामध्ये हवी तेवढी साखर टाकून छान हलवून घ्या. तर अशी झालेली आहे आपली शेवाळ्याची खीर.